मी भारतीय जनता पक्षामध्ये गेल्या पस्तीस वर्षापासून काम करत आहे आणि भारतीय जनता पार्टा पार्टी असा पक्ष आहे की जो कार्यकर्ता काम करतो, पक्ष संघटनेमध्ये काम करतो, वेळ देतो, अशाच उमेदवाराचा विचारसुद्धा करतो. आणि म्हणून मी एक माझी इच्छा पक्षाकडे दर्शवली की मला एक सर्वसामान्य प्रवर्गातील जागा आहे आणि त्या जागेवर लढण्याकरता मला पक्षानं उमेदवारी देवी द्यावी अशी मी पक्षाकडे मागणी केलेली आहे.
सर, तुमचं तुम्ही तुमचं आयुष्य शिक्षण क्षेत्रामध्ये तुम्ही अ, समर्पित केलेलं आहे. शिक्षण क्षेत्रातील अ, जे सामान्य घटक आहेत त्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी तुम्ही धडपडताय. अ, काय या निवडणुकीत तुमचे सर मुद्दे राहणार आहे, एजेंडा काय राहणार आहे?
salekasa तालुका एकंदरीत आणि salekasa नगरपंचायत या भागामध्ये रोजगाराच्या संधी अजूनही नाही आहे. salekasa नगरपंचायत क वर्ग दर्जा असल्यामुळे इथं मोठ्या प्रमाणात ग्रामीण भाग आहे, जसा बाकलसर्रा आहे, जांभळी आहे, कोवाची टोला, हलबी टोला, पुराणा salekasa आणि मुरुम टोला या गावामध्ये शेतकरी आहेत. आता आपण जिथं आमगाव खुर्द हा भाग आहे इथंसुद्धा शेतकरी आहेत. तर शेतीनंतर शेती आणि शेतमजुरांना कुठंतरी रोजगार हमीचे कामं उपलब्ध व्हावीत त्याकरता आम्ही माननीय आमदार आमचे संजयजी पुराम यांच्या मागे पाठपुरावा करून त्यांनी शासनाकडून जी आर काढलेला आहे जून दोन हजार पंचवीसमध्ये की क वर्ग ज्या दर्जाच्या नगरपंचायत आहे तिथं रोजगार हमीचे कामं सुरू करा आणि त्याचं नियोजन करा. त्याचप्रमाणे इथं शिक्षणाच्या म्हणजे ज्या शाळा आहेत त्या शाळा मोडकळीस आलेल्या आहेत, ज्या जिल्हा परिषदेच्या आहेत, अजूनही नगरपंचायतला हस्तांतरित झालेल्या नाही, त्या शाळांची दुरुस्ती करणे. इथल्या अंगणवाड्यांची हालत एकदम खराब झालेली आहे. इथल्या आरोग्याच्या व्यवस्था, मग आता सालेकशालाच दवाखाना आहे, सालेकशापासून नगरपंचायतच्या एरिया अजून नऊ ते दहा किलोमीटर आहे बाकलसर्रा वगैरे, तर तिथं एखादे सब सेंटर खोलायचे, तिथल्या लोकांना ज्या गरोदर माता असतील त्यांना लवकरात लवकर उपचार व्हावा म्हणून आरोग्याकडे सुद्धा आपण लक्ष देऊ, शिक्षणाकडे लक्ष देऊ आणि विशेषतः महिलांच्या सुरक्षेकरता प्रत्येक चौकामध्ये मुख्य ठिकाणी आम्ही ते कॅमेरे बसवू आणि महिलांकरता एक चांगला सांस्कृतिक भवन की ज्या सामाजिक आणि पारंपरिक जे कार्यक्रम आहेत आणि शैक्षणिक कार्यक्रम आहेत ते राबवू शकतात. त्याचबरोबर सालेकसामध्ये शिक्षणाचा प्रमाण अजूनही तेवढा वाढलेला नाही, परंतु स्पर्धा परीक्षेत मग डॉक्टर नीटची परीक्षा पास व्हायची असेल, जे डबल ईची पा परीक्षा पास व्हायची असेल मुलांना, किंवा स्पर्धा परीक्षा असतील M P S C, U P S C, क्लर्कच्या, बँकिंगच्या, तर त्यांच्याकरता आम्ही नगरपंचायतच्या माध्यमातून एक कोचिंग क्लासेस आणि वाचनालय, ई लायब्ररी लावू. ई लायब्ररीच्या माध्यमातून मुलांना अत्याधुनिक सुखसुविधा आणि अभ्यासक्रम, नोट्स उपलब्ध होतील आणि मुलं स्पर्धा परीक्षेमध्ये टिकतील, हा एक आमचा मोठा मुद्दा राहणार आहे. काही अजून ते जांभळीसारखं गाव आहे, तिथं जाण्याकरता एक पूल पाहिजे आहे, तो खूप दिवसाची मागणी आहे लोकांची. आणि जांभळी गावामध्ये पाण्याची समस्या नेहमीच भेडसावत असते, तर त्या पूल आणि तिथं आपण बंधारा बनवला तर तिथं जांभळी गावातील पाण्याची पातळी वाढेल, लोकांना पाणी पिण्यासाठी मुबलक होईल आणि शेतीला पण मुबलक तिथं होईल आणि तिथून रस्त्याने लोकांना जाण्यायेण्याकरता सोयीचे होईल. त्याचबरोबर मग आरोग्याचा प्रश्न आहे आणि चौका चौकामध्ये प्रत्येक ठिकाणी चांगले शौचालय, जे प्रवासी येतात बाहेरून, काही बाहेरचे लोक येतात, तर त्यांना चौकामध्ये शौचालय आणि ते अत्याधुनिक शौचालय बनवायचे आहे. त्याचबरोबर वयोवृद्ध लोक आहेत, त्यांना विरंगुळाकरता आम्ही जे वॉकिंग ट्रॅक बनवायचे आहे, ग्रीन जिम आणि गार्डन बनवून तिथं त्यांना सकाळी आणि सायंकाळी वॉकिंग करता येईल याचीसुद्धा सोय करू. इथं बरेचसे तलाव आहेत. आज हलबी टोल्याला अर्धनारेश्वराला शिवगण मंदिर आहे, त्रिलोकेश्वर धाम आहे, त्यांना पर्यटनाचा तीर्थक्षेत्राचा क वर्गाचा दर्जा मिळालेला आहे. तिथं बोटिंगसुद्धा मोठ्या प्रमाणात होऊ शकते आणि लोकांना रोजगार मिळू शकते. त्याचबरोबर इथं तलावाचे सौंदर्यीकरण आहे, बाकलसेराचा तलाव आहे, हे गाडे तलावाचा तलाव, म्हणजे अशा बऱ्याच ठिकाणी आपण सौंदर्यीकरणसुद्धा करू शकतो. गटार लाईनची व्यवस्था नाही आहे अंडर भूमिगत, ते भूमिगत गटर लाईनची व्यवस्था करू. काही ठिकाणी अजूनही रस्ते नाही आहेत, पाणी सांडपाणी वाहून नेणाऱ्या नाल्या नाही आहेत, त्याचीसुद्धा आपण व्यवस्था करू. आणि प्रत्येक चौकामध्ये स्ट्रीट लाईट, स्ट्रीट लाईटच्या माध्यमातून लोकांना चांगला प्रकाश मिळेल आणि इथल्या लोकांना एक मोठा म्हणजे आमचा असा मानस आहे की इथं लघुउद्योग सुरू करायचा, कारण इथं रोजगाराची संधी नाही आहे. इथले लोक बरेच स्थलांतरित होतात शहराकडे आणि त्यांना एक लघुउद्योग आपण देऊन पाचशे आधी हजार लोकांना रोजगार कसा देता येईल लघुउद्योगाच्या माध्यमातून, हा सुद्धा एक आमचा प्रयत्न आहे.
salekasa येथील नागरिकांच्या तुमच्याकडनं अपेक्षा आहेत, अशा वेळेस त्यांनी जर तुम्हाला संधी दिली तर तुम्ही त्यांच्या विश्वासावर खरे उतरणार का?
निश्चितच मी एक सामान्य कार्यकर्ता आहे आणि मी अतिशय सामान्य परिस्थितीतून आलेला कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळे मला सर्व जनतेच्या समस्यांची जाणीव आहे. तळागाळातील लोकांच्या समस्या सोडवण्याकरता मी सदैव प्रयत्न करेन आणि त्यांच्या माझ्यावर जर विश्वास दाखवला तर मी त्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही, ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन.
तुम्ही मतदारांना काय आव्हान करणार?
मतदानांना आवाहन करणार की एक सुशिक्षित आणि जो जनतेसाठी झटू शकतो, गावाचा विकास जो करू शकतो, प्रत्येक समस्या सोडवू शकतो, प्रशासकीय सोयी सुविधा असतील, मग शासनातल्या प्रशासनातल्या काही गोष्टी असतील ज्या आपण सोडवू शकतो. जो असा व्यक्ती आहे की तुमच्या अडीअडचणीमध्ये धावून येऊ शकतो, अशा व्यक्तीला आपण मदत करा, एवढा मी मतदार बंधू आणि भगिनींना आवाहन करेन.
तुमचं नाव?
माझे नाव डॉक्टर rajendrebadole.
बरं, आणखी काय सुटलं?
ठीक है, बढ़िया.
नाही.